नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्यजितला म्हणत असते, अहो तुम्ही काळजी करू नका, माझ्या दादांनी मला जे जे काही शिकवलं आहे ना ते समजा मी तुम्हाला शिकवीन. आणि आज आपले दादा वरतून आपल्याला बघत असतील ना, ते खरंच खूप खुश झाले असतील. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे समजा ठीक आहे, पण आता त्या संजय साखरेला कसं शोधायचं गं? बघ ना आता तो तर पळालाय. त्यावर मीरा म्हणू लागते, एवढं काय अवघड आहे त्यात? हे बघा, जर शोधलं ना काय बी सापडतं. आता आपल्याला त्याचं घर माहिती आहे, त्याची बायको आईबाप सगळे माहिती आहे, आणि आपण तसंही त्याला ओळखलं आहे, त्याचा फोटो बघितला होता तोही ओळखला आहे आपल्याला. मग आपल्याकडे सगळं असताना घाबरायचं कशाला? आपण नक्की त्याला शोधून काढूया. हे बघा, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, तुमचा या तुमच्या धूमकेतूवर विश्वास आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, पण हे सगळं कसं जमणार हे मला लक्षात येत नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, तुम्ही टेन्शन घेऊ नका सांगितलं की नाही, तुम्ही फक्त सकारात्मक विचार करा, सगळं काही ठीक होईल. आणि हो, आजचा एवढा आनंदाचा क्षण आहे आपला, मग या आनंदाच्या क्षणाचं काय साजरं करायचं? त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू चल आपण मसाला दूध बनवूया. त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे चला आपला हा आनंदाचा सण साजरा करूया. असे म्हणून आता दोघेही किचनमध्ये येतात. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला विचारू लागतो, धूमकेतू अगं पण हे मसाला दूध बनवतात कसं, मला पण शिकव की. त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे तुम्ही बघा आता मी कसं बनवते. आता मात्र मीरा इथे मसाला दूध बनवायला घेते. आता मीराने एका पातेल्यात दूध घेतलेलं असतं, त्यात आता तिने बदाम काजू टाकायचे असतात ना, मग ते सत्याला कुटायला सांगितले असतात. सत्याही आता प्रेमाने मस्त धूमकेतूची मदत करत असतो. आता त्यात केसर साखर सगळं घालून मस्त मसाला टाकून इथे मीराने छान असं मसाले दूध बनवलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू काय मस्त वास येतोय ना, एक नंबर झाले मसाला दूध, मला ना कधी हे मसाला दूध पेल असं झालंय. पण धूमकेतू आपण एक काम करूया. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपण ना मस्त असं मोकळ्या आकाशात हे दूध पिऊया, म्हणजे असं चंद्राकडे बघता बघता कसं आहे ना, म्हणजे असं चंद्र तारे बघून एकदम भारी वाटेल ना हे दूध प्यायला. मग तिकडे फक्त चंद्र, तू आणि मी. आता मात्र मीरा प्रेमानेच लाजत मुरडत सत्याकडे बघू लागते. आता मात्र सत्याच्या लक्षात येतं की आपण काय बोलून गेलोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू म्हणजे मला म्हणायचं होतं की आपण रूममध्ये पिऊ, मी आलोच हा, मी रूममध्ये थांबतो, तू ये घेऊन. असे म्हणून आता सत्या लाजतच तिकडनं निघून जातो. मीराला मात्र खूपच हसू येतं, ती लाजत असते. तेवढ्यात आता मीराने मसाला दूध ग्लासमध्ये ओतलेलं असतं. आता 2 ग्लास भरवल्यानंतर मीराने मस्त फुलांच्या पाकळ्या टाकून आता तो ट्रे छान असा सजवलेला असतो. आणि आता लगेच मीरा ते जे काही सामान वगैरे बनवायला घेतलेलं असतं ते किचनमधली आवरावर करू लागते. आणि आता तिने तिकडेच ते मसाले दूध बनवून ठेवलेलं असतं. तेवढ्या तिच्या लक्षात येतं, हे तर रूममध्ये गेले, यांच्या म्हणण्याप्रमाणे ना आपण मस्त चंद्राकडे बघतच दूध पिऊया असे म्हणून आता मीरा ते ग्लास जे बनवलेले असतात ते तिथेच किचन वाट्यावरती ठेवते आणि सत्याला बोलवण्यासाठी रूममध्ये जाते.
तेवढ्यात आता इकडे मात्र खूप मोठा बोका म्हणजे पंकज आता पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आलेला असतो. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, कसे ताण लागते ना, हे पाण्याचं ना जगच घेऊन जात तुम्ही, असे म्हणून पंकजने आता पाण्याचा जग घेतलेला असतो. आता तो तिकडनं निघालेला असतानाच त्याचं लक्ष मात्र या दुधाच्या ग्लासांवरती पडतो. अरे बापरे, मसाला दूध आणि ते पण इतकं छान बनवलेलं, वा वा वा, काय मस्त सजवलंय ना. मी जर हे बेबीसाठी घेऊन गेलो तर ती खूपच खुश होईल, त्यामुळे आज पाणी पिणं कॅन्सल, आज मसाला दूध पिऊया, असे म्हणून आता पंकज लगेच ते मसाला दूध घेतो आणि इकडे देविकाकडे रूममध्ये आलेला असतो. देविका आता इथे बेडवरती अंथरूण करत असते. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणू लागतो, बेबी ढणटडान, बघ मी तुझ्यासाठी काय बनवून आणलंय, माझ्या खास बायकोसाठी खास असं मसाला दूध. आता मात्र देविका म्हणू लागते, वाव पंकज किती छान, आणि त्यात हे गुलाब वगैरे एकदम भारी ना, how romantic. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अगं देविका तुला माहिती असं मसाले दूध जर घेऊन आलं आणि ते रूममध्ये येऊन जर पिलं ना तर कपलमधला रोमांस वाढतो, तुला माहिती आहे ना. आता देविकाही लाजू लागते आणि आता लगेच पंकज तिला दुधाचा ग्लास देतो. तेव्हा देविका म्हणू लागते, यात फ्रूट टाकलेस ना पंकज? तेव्हा पंकज लागतो, हो मग, मी माझ्या हाताने माझ्या बेबीसाठी स्पेशल दूध बनवलंय, कसं झालंय सांग बघू. आता लगेच इकडे देविका एक घोट दूध पिताच म्हणू लागते, वाव पंकज एवढं छान मसाला दूध तुला बनवता येतं, कधीच मी असं मसाला दूध प्यायले नाही, एक नंबर झालं या, खूपच भारी झाले, असे आता देविका खूप कौतुक करू लागते. इकडे पंकज मात्र हरभऱ्याच्या झाडावर चढलेला असतो, जणू काही त्यानेच खरंच देविकासाठी दूध बनवून आणलंय. त्यावर लगेच आता पंकज देविका जवळ येतो आणि म्हणू लागतो, बेबी आता मी तुझ्यासाठी एवढं समद बनवलंय, एवढं छान असं मसाला दूध बनवलंय, मग याचं फळ देशील ना तुम्हाला? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे दूध पी ना आधी. आता मात्र दोघेही दूध पित असतात. इकडे मात्र किचनमध्ये आता मीरा येते. आता मात्र मीरा बघते तर दुधाचे ग्लास गायब असतात. ग्लास कुठे गेले, मी तर इथेच ठेवले होते, कुठे गेले असतील याचा विचार करत असतानाच पाठीमागनं सत्य येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय, कुठे मसाला दूध? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मला तेच समजेन असं झालंय, मी इकडेच ट्रे ठेवला होता, कुठे गायब झाला इतक्यात, असे म्हणून आता ते दोघेही आजूबाजूला बघू लागतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अहो मांजर दूध पिऊन गेलं असतं तर ठीक आहे, ग्लास तर इथे ठेवून गेलं असतं ना, पण ग्लासही कोणी नेले? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मांजराने नाही नेलं दूध, या घरात एक बागड बिल्ले आहे ना बोका, त्याने नेलंय, चल मी तुला दाखवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कशाला, जाऊ द्या. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, या असल्या लोकांना ना अशी शिक्षा करायला पाहिजे, थांब मी तुला दाखवतोच, नाही रंगेहात पकडलं ना या बिल्ल्याला तर नावाचा सत्या नाही. तर इकडे पंकज मात्र खूपच खुश झालेला असतो. तेव्हा लगेच आता देविका ज्या दुधाचा ग्लास पित असते तो आपला हातात घेतो आणि देविकाला त्याचा ग्लास देतो. आता देविका म्हणू लागते, पंकज हे सगळं काय आहे? तेव्हा पंकज लागतो, देविका आज आपण एकमेकांचं उष्ट दूध प्यायचा, खरंच देविकाही लाजू लागते. तेवढ्यात आता दोघेही दूध पित असताना सत्या येतो. सत्या जोर जोरात दरवाजा ठोठावू लागतो. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, कोण आहे आणि अशा ऐन वेळेस काय येतं इकडे रूममध्ये, काही कळत नाही आहे का, अक्कल नाही आहे का? तेव्हा पंकज लागतो, बेबी तू टेन्शन घेऊ नको, तुझा हा नवरा आहे की नाही, मी मॅनेज करतो, तू थांब, तू पे दूध. असे म्हणून आता पंकज दरवाजा उघडतो. पंकज गाणं गुणगुणत असतो. त्याच वेळेस आता दरवाजा उघडताच सत्या धडकन दरवाजा लोटून देतो. पंकज इकडे धपकन देविकाच्या अंगावरती पडणार. तेच देविका जोरात ओरडते आणि मला लागते, मॅनरलेस नाही आहे का तुला, अरे मूर्ख आहे का तू, असं कोणी कोणाच्या रूममध्ये येतं का एवढ्या रात्री? तेव्हा लगेच आता सत्य लागतो, धूमकेतू बघ मी म्हटलं होतं ना, बागड बिल्लाच दूध चोरून घेऊन गेलाय, बघ बघ इकडे दूध घेऊन आलाय. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, काय म्हणायचंय तुला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मला म्हणायचंय तुझ्या या नवऱ्याने ना हे दूध पळवून आणलंय. त्यावर देविका म्हणू लागते, ए सत्या उगाच काही बोलू नको, पळून कसलं आणलंय, माझ्या बेबीने माझ्यासाठी बनवून आणलंय एवढे छान मसाले दूध. तेव्हा लगेच आता मात्र इकडे मीरालाही हसू येतं, कारण बेबीच्याशी खोटं बोललाय ना. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, हो तुझ्या बेबीने हे मसाले दूध बनवून आणलंय, अरे बापरे. तेव्हा पंकज लागतो, हो म्हणजे काय, आणलंय मी माझ्या बायकोसाठी बनवून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो तुझ्या या बेबीला मसाले दूध बनवता येतं. त्यावर आता देविका म्हणू लागते, सांग ना बेबी, त्यांना सांग ना. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, हो मसाले दूध बनवणं काही एवढं अवघड आहे का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे तू नाही आणलं ना हे दूध, बरं राहू दे, पण मसाले दूध बनवतात कसं हे सांग मला, सांग सांग पटकन. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, हो हो सांगतो, एवढं काय अवघड आहे त्यात, मसाल्यात सगळं काही असतं, फक्त मसाला दुधात मिसळायचं, झालं मसाला दूध. आता मात्र सत्याला हसू येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा काय MBA शिकलेला आहे ना तुझा नवरा, मसाले दूध कसं बनवायचं तर मसाला टाकायचा दुधात, झालं. अरे वा वा वा, खरंच एक नंबर धूमकेतू बघ. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या गप्प बैसा आणि लगेच इकडनं निघ, आमच्या रूममध्ये येण्याची हिंमत कशी झाली तुझी? आणि काय रे तुला ना टोचतंय का, माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी एवढं प्रेमाने दूध बनवलं, तुला बघवत नाही आहे ना? मग एक काम कर, तुझ्या या बायकोलाही सांग तुझ्यासाठी मसाला दूध बनवायचं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो पण मला ना याच्याकडनं विचारायचं आहे. ए पंकज अरे सांग ना, हे दूध तू कुठनं आणलं, सांग, तू स्वतः बनवलं आहे का? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बेबी अरे बघत काय बसलाय, सांग ना त्याला आणि दे इकडून हाकलून. तेव्हा लगेच आता सत्या मात्र पंकजच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागतो आणि म्हणू लागतो, पंकज सांग लवकर, तू स्वतः बनवलं हे दूध? तेव्हा पंकज आता खाली मान घालून म्हणतो, हो म्हणजे ते. तेव्हा सत्या म्हणू लागते, इकडे वर डोळ्यात डोळे घालून बोलायचा, खाली इकडे तिकडे बघत नाही बसायचं, माझ्याकडे बघ आणि सांग, हो मीच बनवलं हे दूध, सांग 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 लवकर. आता मात्र लगेच पंकजची बोलती बंद झालेली असते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या सांगितलं ना माझ्या नवऱ्याला काही म्हणायचं नाही आणि काही विचारायचं नाही. निघ लगेच इकडनं. आमच्या रूममध्ये यायची तुला लाज नाही वाटत? मॅनरलेस नाही आहे या माणसाला, मूर्ख कुठला. तेव्हा लगेच सत्या चुटकी वाजवतच ओरडतच देविकाला म्हणू लागते, ए आवाज बंद करा, आता जर एक शब्द जरी बोलली ना तरी बघ. काय म्हणाली तू? मॅनरलेस नाही आहे? अगं तुझ्या या नवऱ्याला आहे मॅनरलेस. अगं शिकव ना याला मग तू मॅनरलेस, शिकव शिकव. अगं तुझा हा नवरा याचं त्याचं ओरबाडून कसं खायचं ना हे याला चांगलं जमतं. तुम्ही लोकांनी आधी काय केलं माहिती आहे? आधी आमचं घर आमच्या कळपासनं हिसकावलं, ते वरबाडून खाल्लं, त्यावर कर्ज काढलं ना, मग ते वरबाडून खाऊन झालं. आता धूमकेतूने माझ्या एवढं मसालं दूध बनवलं, छानपैकी ते सजवलं आणि ते तुझ्या या बागड बिल्ल्याने चोरून आणलं. विचार त्याला विचार. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज हा काय बोलतोय, हे खरं आहे का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही देविका, अगं मी स्वतः बनवलं आहे तुझ्यासाठी बेबी. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो तू तुझ्या बेबीसाठी स्वतः दूध बनवलं आहे, मग थांब आता ना मी बघतोच कसं दूध बनवतो तू. तेव्हा लगेच आता सत्या पंकजची कॉलर पकडतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए सत्या लगेच सोडा, पंकजला काही करायचं नाही आणि लगेच आमच्या रूममधनं निघ, लगेच निघ. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही निघणार, तू आवाज खाली करा, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी नीट बोलायचं. तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे आमच्या रूममध्ये येऊन तू आम्हालाच दादागिरी दाखवतो, चालणार नाही या, लगेच निघायचं इकडनं, तुझी दादागिरी इकडे आम्ही खपवून घेणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, दाखवणार माझी दादागिरी मी दाखवणार, जोपर्यंत तुझा हा नवरा खरं बोलत नाही ना तोपर्यंत मी इकडनं जाणार नाही. तेव्हा लगेच आता सत्या पंकजची कॉलर पकडतो आणि मला लागतो, ए भुसक्या, अरे आयत्या पिठावरती रेगोट्या कशा ओढायच्या ना हे तुला चांगलंच माहिती, चोर कुठला नाही तर. धूमकेतू एवढं मेहनतीने दूध बनवून ठेवलं ते घेऊन आला ना तू, आता बघ आता तुझी सुटका नाही, असे म्हणून सत्या आता पंकजला मारू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, सत्या त्याला मारायचं नाही आहे सांगून ठेवते, नाहीतर माझ्याशी गाठे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो अगं मग सांग ना तुझ्या नवऱ्याला खरं बोलायला सांग. तेव्हा देविका म्हणू लागते, जबरदस्ती मारहाण करून त्याला काही बोलायला सांगू नको, तो खरं बोलतोय, त्यानेच बनवलं हे दूध, निघ इकडनं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो खरंच? त्यावर देविका म्हणू लागते, हो, आणि या दुधाच्या ग्लासवर काय नाव आहे का? अरे सांग ना, तुझ्याकडे काही प्रूफ आहे का तुझ्या या धूमकेतूनेच बनवलं आहे दूध म्हणून? तेव्हा सत्य म्हणू लागतो, प्रूफ हवं आहे तुला, तुला प्रूफ हवं आहे, थांब मी दाखवतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए सत्या तिच्याशी नीट बोलायचा, ती माझी बायको आहे, लक्षात ठेव. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग म्हणूनच आत्तापर्यंत शांत बसून बोलतोय, पण आता जर कोणी शब्द जरी काढला ना थोबाडातनं, बघ मी हा सत्य आहे म्हणून विसरून जाईल, मग बघ मी काय करेल. एकदा का माझं डोकं सटकलं ना मग आपण काय बी करू शकतो. त्यामुळे देविका तुझा आवाज बंद ठेवायचा, नाहीतर हा सत्या काय करेल सांगता येणार नाही. आता मात्र लगेच सत्या पंकजला मारू लागतो आणि लागतो, थांब आता ना मी तुला प्रूफ दाखवतो, कसा तुझा हा नवरा बोलत नाही ना तेच दाखवतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, त्याला मारू नको. त्यावर सत्या म्हणू लागतो, नको ना, मग एक काम कर, आता ना मला मसाले दूध प्यायचंच आहे, आता तू तुझ्या हाताने मसाले दूध बनवून दे मला. तेव्हा देविका म्हणू लागते, कोण मी? चल फुट, बनवून देणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, मग जोपर्यंत तू दूध बनवत नाही ना तोपर्यंत मी याला असा हाणतो ना, असा हाणतो ना का बास. त्यावर लगेच पंकज घाबरतो आणि मग लागतो, देवी डार्लिंग अगं दे की बनवून, कशाला नाही म्हणते, दे बनवून, एकदाची कटकट मिटून जाईल. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे काय बोलतोय तू, हे दूध तूच बनवलंय ना, मग मी का बनवून देऊ त्यांना मसाले दूध, जमणार नाही, मी नाही बनवणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे नको बनवू, मग खाऊ दे तुझ्या या नवऱ्याला मार. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो कशाला नादाला लागताय, जाऊ द्या की, द्या सोडून, आपण जाऊया, ही कटकट नकोय, मी बनवते हवं तर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धुमकेतू, या असल्या चोरांना ना लगेच शिक्षा व्हायला पाहिजे, ज्यांना या अद्दल घडते ना मग त्यांना चूक लक्षात येते, त्यामुळे हे असले लोक ना लायकी नसलेले असतात आणि यांना अद्दल घडायलाच पाहिजे. त्यामुळे जर या देविकाने दूध नाही बनवलं ना तर मी या पंकजला सोडणार नाही, ठोक ठोक ठोकणार. आता मात्र लगेच पंकज लागतो, देवी डार्लिंग असं नको ना करू गं, प्लीज माझं ऐक ना, दे ना बनवून मसाले दूध. तेव्हा लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, माझ्या हातचं मसाले दूध प्यायचे ना, आता बघच मी तुझी कशी वाट लावते ते. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या, केवळ माझा नवरा पंकज सांगतोय ना म्हणून मी दूध बनवायला तयार झाले, ठीक आहे मी बनवते दूध. असे म्हणून आता तोऱ्या तोऱ्यातच लगेच देविका किचनमध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ आता बेबी बेबी करत इकडे पंकजही किचनमध्ये आलेला असतो. तेव्हा लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो कशाला आपण या लोकांच्या नादी लागलोय, नको बरं चला मी बनवते, जाऊ द्या, नकोय आपल्याला त्यांच्या हातचं दूध. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू शांत हो, हे बघ या असल्या चोरट्या लोकांना ना अशीच अद्दल घडायला पाहिजे आणि ती अद्दल हा सत्या घडवणार, त्यांना त्यांची चूक समजली पाहिजे ना. आणि धूमकेतू तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, तू बैस इकडे. आता मात्र इकडे सत्या आणि मीरा दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तर आता इकडे किचनमध्ये आता देविकाने दूध बनवायला घेतलेलं असतं. देविका दूध बनवत असते. तेव्हा लगेच आता पंकज तिकडे येऊन म्हणतो, बेबी माझं ऐक ना गं. त्यावर देविका ओरडते आणि म्हणू लागते, गप्प बाईस, अरे काय गरज होती त्यांचं दूध चोरून घेऊन यायची, अरे पंकज तू का वागतो असं ना मला कळतच नाही. बघ आता तू त्यांचं दूध घेऊन आला ना म्हणून असं अर्ध्या रात्री मला त्याच्यासाठी दूध बनवावं लागतंय, नाहीतर त्या सत्यासाठी मी कधीही काही बनवलं नसतं, काय गरज होती हे सगळं करायची. तेव्हा पंकज लागतो, बेबी प्लीज माझं ऐकून घे ना. त्यावर देविका म्हणू लागते, बोलूच नको, गप्प बैस आणि धर हे काजू बदाम कूट. आता मात्र इथे देविकाने पंकजलाही कामाला लावलेलं असतं. देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता हॉलमध्ये मीरा म्हणू लागते, हो मी ना जाते किचनमध्ये, देविकाला ना स्वयंपाकात एवढं काही माहिती नाही हो, तिला नाही येणार दूध बनवता, मी मदत करते तिची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू, तिला दूध बनवायला सांगितले ना, मग ती बनवेल, तुला तिकडे जाण्याची गरज नाही, बैस इकडे. आणि तिचा तो बागडबिल्ला नवरा तो आहे ना तिच्या सोबतीला, तो तिची मदत करेल, तू नको जाऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, ऐका ना हो, असं नका करू, जाऊ दे मला. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बरं थांब, तुला मदत करायला जायचे ना, मग तू बैस इकडे, मी जातो, मी बघून येतो काय चालू आहे ते, मला माहिती आहे कसं बनवायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही तुम्ही कशाला, आणखीन राडा वगैरे होईल, नाही नको नको तुम्ही नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी काहीच करत नाही, फक्त डोकावून बघतो कसं दूध बनवतात ते. असे म्हणून आता लगेच सत्या इकडे किचनमध्ये डोकवण्यासाठी आलेला असतो. सत्या आता हळूच दरवाज्यातनं डोकावून बघत असतो, नेमकं या पंकज आणि देविकाचं काय चालू आहे. तेव्हा आता देविका लगेच पंकजला लागते, पंकज या सत्याला माझ्या हातचं दूध प्यायचं आहे ना, बघ मी असं दूध पाजते ना, असं दूध पाजते ना, बघ हा आयुष्यभर हे दूध कधी विसरला नाही पाहिजे. मला त्रास देण्यासाठी हे सगळं केलं, मला कामाला लावलं नाही त्या सत्याने, आता बघ हे दूध पिऊन मी त्याला कसं कामाला लावते ते. आता मात्र देविकाचं हे सगळं बोलणं सत्याने ऐकलेलं असतं. आता सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, म्हणजे देविका डार्लिंग तू काय करणार आहे नेमकं? तेव्हा देविका म्हणू लागते, बघ आता मी काय करते. असे म्हणून देविका लगेच 2 ग्लासमध्ये ते दूध ओतते आणि आता मिरची पावडरचा डब्बा घेते. सत्या डोकावून सगळं काही बघत असतो. आता 2 ते 3 चमचे मिरची पावडर तिने एका ग्लासमध्ये मिसळलेली असते. असे दोनही ग्लासमध्ये मिरची पावडर मिसळून हलवून आता देविकाने असं दूध छान असं वरती तयार केलेलं असतं. तेव्हा सत्या डोकावून बघत असतो. त्यावर देविका म्हणू लागते, पंकज आता तू बघच हा सत्या हे दूध पिऊन कसं कामाला लागतोय, या सत्याची नाही वाट लावली ना तर नावाची देविका नाही. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, माझी वाट लावायला निघाली, आता बघच मी काय करतो ते. असे म्हणून सत्या पटकन हॉलमध्ये येऊन बसतो. त्यावर लगेच आता पंकज खुश होत म्हणू लागतो, वाह देविका काय स्ट्रॅटजी ना, एक नंबर. तेव्हा लगेच देविका तो ट्रे हातात घेते आणि म्हणू लागते, चल मी येते. असे म्हणून आता पंकज म्हणू लागतो, ओके मॅडम. असे म्हणून दोघेही आता हॉलमध्ये आलेले असतात. इकडे सत्या आणि मीरा आता बसलेले असतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या हे घे, तुझ्यासाठी दूध बनवून आणलंय, चल पिऊन टाक. तेव्हा लगेच पटकन आता मीरा एक ग्लास घेणार, ते सत्या म्हणू लागतो, थांब धुमके तू ग्लासला हात लावू नको, या बाईवरती माझा विश्वास नाही आहे, त्यामुळे मला नाही वाटत हिने चांगलं दूध बनवलं असेल, नक्की काहीतरी घोळ केलेलं असणार. आता मात्र देविका म्हणू लागते, मी कशाला घोळ करू, मी असं काही केलेलं नाही आहे. त्याच वेळेस आता उठून निरूपा बाहेर आलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए कसला आवाज चालू आहे, काय चालू आहे? आणि ए सत्या तू असा मांडी घालून इकडे का बसलाय? देविका पंकज हे सगळं काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा अगं निरूपा तू आलीस, बरं झालं तू अगदी वेळेवर आली. हे बघ तुझ्या लाडक्या सुनेने आमच्या दोघांसाठी स्पेशल असं मसाले दूध बनवलंय. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र खूप भडकते आणि म्हणू लागते, काय माझ्या देविकाने तुमच्यासाठी मसाला दूध बनवावं एवढी लायकी तरी आहे का तुमची? आणि तुम्हाला आयतं आणून का देईल ती? जमणार नाही हं, अजिबात नाही. त्यावर सत्य आता मुद्दाम होऊन निरूपाला म्हणू लागतो, मग काय निरूपा, तू हे दूध आम्हाला पिऊ देणार नाही का? तू काय स्वतः पिणार आहे का हे दूध? तेव्हा देविका म्हणू लागते, हो मीच पिणार आहे हे दोनही ग्लास दूध, तुम्हाला अजिबात माझ्या सुनेचं काय बी देणार नाही हं, तेवढी लायकी नाही आहे तुमची. असे म्हणून आता मात्र पंकज आणि देविका खूपच घाबरतात. आता जर आईंनी हे दूध पिलं तर काही खरं नाही, मग तर आईंचं वाटच लागली म्हणायची. तेव्हा लगेच पंकज आता मम्माला खुणावू लागतो, पण मात्र आता रागाच्या भरातच निरूपा येते आणि दूध पिऊ लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता निरूपा दूध प्यायलेली असते, निरूपाची तर वाटच लागलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वाह बघा आता तुमच्याच या लाडक्या सुनेने तुमची वाट लावली. निरूपा आई बघ बघ, ज्याने त्याने ज्याची त्याची कर्म इथेच फेडायचे असते आणि हा सत्या त्याला त्याची शिक्षा देणारच. इथून पुढे तुमच्यासारखे बिना लायकीच्या लोकांना ना सत्या जागेवर शिक्षा करणार. असे म्हणून सत्याने आता देविका आणि पंकजला खूपच खडसावलेलं असतं. तर आता सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू आता या बागड बिल्ल्यात चोराला तर शिक्षा झाली, पण आता त्या संजय साखरेला शोधायचं आणि आता उद्या ते मिशन पूर्ण झालंच पाहिजे. असे म्हणून आता सत्या आणि मीराला संजय साखरेला पकडण्यासाठी प्लॅन केलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्या आता आपल्या तोंडात असं टॉवेल पकडून आता वेगळ्या आवाजात त्याच्या बायकोला फोन करतो आणि म्हणू लागतो, वहिनी अहो वहिनी पटकन या, हे बघा ना संजयला अहो लागलंय, त्याच्या डोक्यात फॅन पडलाय, लवकर त्याला भेटायला या. असे म्हणून धावतच त्याची बायको आता तो ज्या ठिकाणी त्याला लपवून ठेवलं असतं त्या ठिकाणी भेटायला येते. आता मात्र तो संजय म्हणू लागतो, अगं तू इकडे कशाला आली, तुला जर कोणी बघितलं तर? तेव्हा त्याची बायको म्हणू लागते, नाही हा, कुठे लागले तुम्हाला, दाखवा ना कुठे कुठे. असे म्हणून आता सगळीकडून त्याला बघू लागते. त्याच वेळेस सत्या आणि मीरा येतात आणि म्हणू लागतात, नाही लागलं, कारण ते खोटं होतं ना. आता मात्र लगेच संजय आणि त्याच्या बायकोला धक्काच असतो, कारण त्या दोघांना आता रंगेहात मीरा आणि सत्याने पकडलेलं असतं ना. आता मात्र सत्या आणि मीरा संजयला कसं पोलीस स्टेशनला घेऊन जाणार आणि सत्या कसा निर्दोष सुटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.